नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माय इचलकरंजी, मंगळवार तेरा मे दोन हजार पं पंचवीस. दिव्यांगांना प्रमाणपत्र मिळणे झाले सुकर. कोल्हापूरची वारी थांबली, त्रासापासून सुटका. इचलकरंजी, पुढारी वृत्तसेवा. दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी दिव्यांगांना यापूर्वी कोल्हापूरची वारी करावी लागत होती. परिणामी दिव्यांगांचा वेळ व पैसा खर्च होत होते. मात्र येथील इंदिरा गांधी इस्पितळात दिव्यांगांना प्रमाणपत्र देण्याची सुविधा उपलब्ध झाल्यामुळे दिव्यांगांना मोठा दिलासा मिळाला आहे. आठवड्यातील दर बुधवारी तपासणी होऊन प्रमाणपत्र दिले जाणार आहे. त्यामुळे त्यांना शासनाच्या विविध सुविधांचा लाभ घेणे सुकर होणार आहे. दिव्यांगांसाठी शासनाकडून अनेक योजना राबवल्या जातात. या योजनांचा लाभ घेण्यासाठी दिव्यांगांना प्रमाणपत्राची गरज भासते. दिव्यांगांना चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक अपंगत्व असल्याचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कोल्हापुरातील सी पी आर इस्पितळात जावे लागत होते. परिणामी प्रवास खर्चाबरोबरच अनेक अडचणींना त्यांना तोंड द्यावे लागत होते. प्रमाणपत्रासाठी आवश्यक सोपस्कार पूर्ण करताना अनेक वेळा दमछाक होत होते. काही जणांना अनेक वेळा त्यासाठी हेलपाटे मारावे लागत होते. कोल्हापुरातील सी पी आरमध्ये दिव्यांग प्रमाणपत्राची तपासणी करण्यासाठी बुधवार व शुक्रवार हे दोन दिवस राखीव ठेवण्यात आले होते. मात्र या दोन दिवसामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक दिव्यांग या ठिकाणी तपासणीसाठी गर्दी करीत होते. परिणामी सर्वच दिव्यांगांची कामे एकाच वेळी होणे अनेक वेळा अशक्य होत होते. इचलकरंजी शहरातील सुमारे चारशेहून अधिक नागरिक व प्रमाणपत्रासाठी कोल्हापूर वारी करत असल्याचे समजते. केवळ कोल्हापुरातच ही सुविधा असल्यामुळे इचलकरंजीतील दिव्यांगांना कोल्हापूरशिवाय अन्य कोणताही पर्याय नव्हता. दिव्यांगांची ही अडचण लक्षात घेऊन इंदिरा गांधी इस्पितळात दिव्यांग प्रमाणपत्र देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. दर बुधवारी या ठिकाणी हे प्रमाणपत्र मिळणार आहे. सरकारच्या सक्षमीकरण विभागातले unit disability I D U D I D card तयार केले आहे. या कार्डमध्ये अपंग उमेदवारांची ओळख व दिव्यांगांची माहिती असते. त्यामुळे कागदपत्र सांभाळण्याची गरजही त्यांना भासत नाही. परिणामी कागदपत्रांचा भार कमी होतो. त्यामुळे इंदिरा गांधी इस्पितळात या योजनांचा लाभ घेण्यासाठी अनेक लाभार्थी गर्दी करत आहेत. अनेक दिव्यांग संघटनांच्या वतीने इंदिरा गांधी इस्पितळात प्रमाणपत्र मिळावे यासाठी आंदोलने छेडण्यात आली आहे. मात्र आवश्यक सुविधा नसल्यामुळे या ठिकाणी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अडचणी येत होत्या. नवीन सरकारच्या कार्यकाळात आरोग्य मंत्रिपद कोल्हापूर जिल्ह्यातील प्रकाश आंबेडकर यांना मिळाले. त्यानंतर प्रमाणपत्र मिळवण्याच्या प्रक्रियेला वेग आला. त्यांच्या प्रयत्नानंतर इस्पितळात सुविधा उपलब्ध झाल्यामुळे दिव्यांगांच्या प्रमाणपत्राचे काम सुकर झाले आहे.
मानसोपचार तज्ज्ञाअभावी येतायत अडचणी. इंदिरा गांधी इस्पितळात मानसोपचार तज्ज्ञांची नेमणूक अद्यापही झालेली नाही. परिणामी विकलांग व्यक्तींना प्रमाणपत्र देण्यात इस्पितळ प्रशासनाला अडचणी निर्माण होत आहेत. विकलांग व्यक्तींना हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कोल्हापूरला जाण्याची वेळ येते. त्यामुळे प्रशासनाने विकलांग व्यक्तींची फरफट थांबवण्यासाठी तातडीने उपाययोजना करणे गरजेचे बनले आहे. विशेष कक्षाची आवश्यकता. इंदिरा गांधी इस्पितळाकडे कान नाक घसा तज्ज्ञांचीही वानवा आहे. शिवाय त्यासाठी विशेष कक्षाची गरज असते. हा कक्षही अद्याप इस्पितळाकडे नसल्याचे समजते. परिणामी दिव्यांगांना प्रमाणपत्र मिळवण्यासाठीही अडचणी येत आहेत. शासनाने विशेष कक्षाबरोबरच तज्ज्ञांची नेमणूक करण्याची मागणी दिव्यांगातून होत आहे. धन्यवाद.